आता एकत्र येणे ही काळाची गरज आहे. आज बांगलादेशात ती परिस्थिती निर्माण झाली आहे, उद्या आपल्या भारतात ती परिस्थिती निर्माण व्हायला नको, यासाठी वेळीच सावध झालं पाहिजे आणि आपल्या बांधवांना न्याय मिळवून देण्याची खरी गरज आहे आता. म्हणून सगळ्यांना एक विनंती करेल, प्रभू श्री रामाचा, प्रभू श्री कृष्णाचा, छत्रपती शिवरायांचा हा देश आणि आज इथं आम्हाला जगणं मुश्किल होतंय, आमच्या बांधवांना न्याय भेटत नाही. म्हणून मी सगळ्यांना एक विनंती करेल, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, प्रभू श्री राम यांचे विचार, यांची संस्कृती आत्मसात करा. आपल्या लेकरांना भलेही डॉक्टर नाही केलं तरी चालेल, आपल्या लेकरांना मेडिकलचं शिक्षण नाही दिलं तरी चालेल, आपल्या लेकरांना इंजिनिअरिंगचं शिक्षण नाही दिलं तरी चालेल, आपल्या लेकरांना लॉचं शिक्षण नाही दिलं तरी चालेल, पण आपल्या लेकरांना आपल्या धर्माचं आणि आपल्या संस्कृतीचं शिक्षण दिलं पाहिजे. धर्म काय आहे आपला? धर्मवीर छत्रपती शंभूराजांनी व्याख्या केली आहे धर्माची. जीवितम मृतकम मने दैना धर्मवर्जित मृत्यू धर्मणे संयुक्ते दीर्घ जीवी भविष्यते. याचा अर्थ काय? जो माणूस जिवंतपणी स्वतःचा धर्म विसरतो त्याच्या जगण्याला काहीच अर्थ उरत नाही, पण जो माणूस मेला तरी धर्म सोडत नाही तो म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. आणि तोच माणूस खरा धर्मवीर म्हणून ओळखला जातो. धर्मवीर शंभूराजांचे डोळे काढले, शंभूराजांची जीभ छाटली, शंभूराजांच्या देहाचे तुकडे तुकडे केले, ते इंद्रायणी नदीच्या डोहामध्ये बुडून टाकले. शंभूराजे झुकले नाहीत, शंभूराजे थकले नाहीत, शंभूराजे वाकले नाहीत, शंभूराजे शरण गेले नाहीत. ये संभा हजार बार जिएगा, ये संभा हजार बार मरेगा, ये संभा हजार बार जिएगा, ये संभा हजार बार मरेगा, लेकिन ये संभा अपना हिंदू धर्म कभी नहीं छोड़ेगा, अपना हिंदू धर्म कभी नहीं छोड़ेगा. हा धर्माभिमान प्रत्येक हिंदूच्या मनामनात उतरला पाहिजे. आमच्या बांगलादेशातील बांधवांना लवकरात लवकर सरकारने न्याय द्यावा एवढीच मी सरकारला विनंती करते. नाहीतर आता हिंदूंना शस्त्र काढायला वेळ लागणार नाही, कारण शस्त्र पाप नासवयची, शस्त्र पुण्य नासवये, इष्टता अनिष्टता त्यास हेतू नयेच. शस्त्र कोणी नाही काढला, शस्त्र छत्रपती शिवाजी महाराजांनी काढला. शस्त्र दुर्गा मातेनं काढलं शस्त्र, प्रत्येकानं काढलं. संकट आल्यावर शस्त्र काढणं ही काळाची गरज असते. तो अफजल खान आला होता छत्रपतींना संपवायला. आमची हिंदू धर्माची मंदिरं उद्ध्वस्त करत आमच्या हिंदू गोमातेला कापत आला होता. आमच्या हिंदू मंदिरांमध्ये गाईच्या रक्ताचा सडा करत तो अफजल खान आला होता. त्याला नाही सोडला छत्रपती शिवरायांनी. विंचू देव्हाऱ्याशी आला, देवपूजा आवडे त्याला, तेथे पैधाराचे काम, अधमासी तो अधम. आपल्याच देवी देवतांच्या मंदिरं फोडणाऱ्या त्या अफजल खानाला नाही सोडला आम्ही. साधा नव्हता तो अफजल खान, असाच होता. कर अर्ज कुणात सिफर आला, फजल फुजला फजल अफजल, अझहर मलकी बजाय तस्बी आवाज आयत की अफजल अफजल. म्हणजे उच्चातल्या उच्च स्वराला विचारलं, या पृथ्वी तलावरचा सर्वश्रेष्ठ माणूस कोण? तर सगळीकडनं आवाज येईल, अफजल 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 अफजल. 2 मिनिटात ठोकला छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला. साधा नव्हता तो. हरे रंग का सपना पाले अफजल आया था इस माटी में. हरे रंग का सपना पाले अफजल आया था इस माटी में, लेकिन छत्रपति ने घुसा दिया था भगवा उसके छाती में, भगवा उसके छाती में. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम, जय श्रीराम.